हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय आहे. आणि आज संडे होता, माझा आणि फौजींचा नाश्ता झाला होता. आम्ही रात्री जास्त भात शिल्लक होता तो दोघांनी फ्राय करून खाल्ला, पण मुलांना काही नको होतं, मुलांसाठी मॅगी वगैरे बनवायचं चाललं होतं. चला तर बघूया आजचं संडेचं रुटीन काय काय आहे. मॅगी वगैरे झाली बनवून, मुलांना देऊया आपण. चला तर मग. आणि चला आता सर्वांचा नाश्ता वगैरे झाला तर दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करूया. ही रात्री ना मी राजमा भिजत घातला होता, त्याला आज राजम्याची भाजी, चपाती, भात असा आज संडेचाच मेनू आहे. तर चला ह्याला ना कुकरला लावूया, बाकीचे काम आवरसपर्यंत छान शिजेल, त्याच्यानंतर मसाला वगैरे पण बनवता येईल आपल्याला. चला तर आता ह्या कुकरमध्ये ना मी ह्याला शिजत घालते, चार पाच शिट्ट्या दिल्या ना व्यवस्थित शिजेल. थोडंसं मीठ वगैरे घालून ह्याला शिजायला घालते. छान भिजलाय आपला राजमा. आणि ही ना मटकी मी गावाकडनं आणली होती, पण ह्याच्यात ना किडे झाल्यात, तर आपण ह्याला धुवून घेऊया. आणि जे किडलेलं आहेत ना ते सगळं वरती येते, जास्त झालं वाटतं थोडं.
मला पण एक बारी करायचं आहे.
थांबा, कट कर. आणि ही गावाकडनं मटकी आणली होती ना, त्याच्यामध्ये बारीक बारीक किडे वगैरे झाले होते आणि ते कसे काढायचे समजेना मला.
थोडं थोडं पाणी खराब.
मी गावी फोन करून विचारलं तर म्हटले की असं पाण्यामध्ये घाल आणि जे किडे वगैरे असतील आणि जे खराब झालं आहे ना ती वरती येईल व्यवस्थित, आणि जे चांगले चांगले बीज आहेत ते खाली राहतील. तर आता इथं बघा माझा प्रयत्न चालू आहे, बघूया कसं कसं होतंय. आणि जसं सांगितलं होतं त्या प्रकारे मी करत आहे, तर बघूया आता व्यवस्थित होतंय का. पण झालं व्यवस्थित, थोडंफार राहिलं आहे अजून, तर ते काय मी व्यवस्थित नीट करून वगैरे करीन. चला आता हे एकदा ना मी छान असं धुवून घेतलं परत, आणि एकदा जास्त काही नव्हतं, थोडंफार होतं. पण इथं मटकी ना मिळत पण नाही आणि इथं काय म्हणतात ते माहीत पण नाही मला, त्यामुळं फेकून द्यायला नको वाटलं. चला म्हटलं आपल्याला जर जमलं तर भारीच आहे, नाही जमलं तर मग काय फेकावंच लागेल. तर आता एवढी वेस्ट निघाली मटकी त्यातली, आणि जी आहे ना ती चांगली आहे, त्याला मी व्यवस्थित आता वाळवून वगैरे डब्यामध्ये भरून ठेवेन. चला तर बघूया कशी कशी धुतली मटकी. आणि मटकी वगैरे धुवून झाली. चला म्हटलं खाली उन्हामध्ये घालून येऊया. आणि ऊन असं म्हणजे कडक होतं, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं, वाळायला आपली मटकी. तर चला आता जाऊया खाली घेऊन आणि उन्हामध्ये घालूया. आणि ना मला असं टेन्शन होतं की वाळते की नाही व्यवस्थित आतमध्ये, पण काही नाही, वाळली व्यवस्थित, कारण एवढं ऊन आहे कडक तर कसं नाही वाळणार. मी दोन तीन दिवस त्याला छान आता सुकवेन. तर आता इथं बघा थोडीशी जागा आहे आपल्या बिल्डिंगच्या पुढं, तिथंच मी छान असं सुकायला घातलं होतं.
आणि आता इथं ना मी मटकी वगैरे उन्हात घालून आलो खालून. चला म्हटलं आता स्वयंपाकाला लागावं. आणि एका साईडला मी राजमा वगैरे शिजत घातला होता, तोपर्यंत आपला राजमा शिजला. मी मटकी वगैरे धुतली ना तोपर्यंत आरामात आपला राजमा शिजून झाला. लगेच फोडणी दिली, दुसऱ्या गॅसवर ठेवला आणि एका गॅसवर आता इथं माझ्या चपात्या वगैरे बनवायच्या चालू आहेत. संडे आहे तर फौजी लवकरच येतात, तर म्हटलं चला पटपट स्वयंपाक आवरावा. स्वयंपाक आवरून झाला की बाकीची कामं करायला पण बरं. आणि आज ना मला फरशी वगैरे मी अजून पुसली नव्हती, कारण आज फौजी लवकर येतो म्हटले, तर म्हटलं चला संडे आहे, फौजी लवकर घरी येत आहेत, तर थोडंसं फौजींची हेल्प घेऊया. आणि थोडं घरातलं मला आवरायचं होतं. घरातलं म्हणजे जे आपले बेड वगैरे आहेत ना, <clears throat> sorry, त्याच्या खाली फरशी आहे ना ती जास्त करून पुसता येत नाही, कारण बेडच्या तिथं खाली जाणार तरी कसं. तर मी म्हटलेलं एक दिवस टाईम भेटलं ना फौजींना तर बेड वगैरे बाहेर थोडं गॅलरीमध्ये काढायला लावीन आणि तिथली सगळी फरशी मला ब्रश वगैरे लावून थोडं घासायची होती. तर आज फौजी म्हटले चला हे काम करूया. तर फौजी म्हटलेत मी येसपर्यंत स्वयंपाक वगैरे आवरून ठेव, म्हणजे आलं तर कसं बाकीची कामं करायला बरं, नंतर मग स्वयंपाक वगैरे बनवायला कंटाळा येऊन जातो. तर चाललंय माझं पटपट स्वयंपाक करायचा. चला तर फौजी यायच्या आधी मी सगळा स्वयंपाक वगैरे बनवून घेते, त्याच्यानंतर आरामात मग क्लिनिंग करूया घरातली. आणि आता नाही तर आपले राजमा वगैरे बनवून रेडी आहे, चपात्या पण बनवून रेडी आहेत आणि एका साईडला कुकरला भात वगैरे पण लावला आहे. स्वयंपाक सगळा रेडी झाला. त्याच्यानंतर म्हटलं चला लगेच सगळे क्लिनिंग करून घेऊया, गॅस वगैरे सगळा क्लीन करूया, थोडीफार भांडी आहेत ते पण साफ करून घेऊया. चला पटपट आवरते मी आता. आणि माझं आता किचनमधलं सगळं आवरून झालं. फौजी काय अजून आले नव्हते तोपर्यंत मी एका साईडला बेड घेतले होते आणि आता इथून ना सगळं झाडून घेते, कारण वरती पण ना खूप अशा जाळ्या झालता, मधी ना खूप वारं वगैरे सुटलेलं, सगळीकडं कचरा कचरा झालता आणि वरती ना हे असं लावलंय ना त्याच्यामध्ये मध्ये जाऊन असा सगळा कचरा बसतोय. आता फॅन वगैरे लावतोय तर सगळा कचरा खाली येतो फॅनच्या वाऱ्यानं. तर म्हटलं एक दिवस ना टाईम काढून सगळी साफसफाई करणं गरजेचं आहे, रोज रोज तर होत नाही. आणि आज संडे आहे, अर्णवला काही स्कूलला नव्हतं, फौजींना कुठं जास्त जायचं नव्हतं, आरामात कामं असतात संडे दिवशी, तर झाला तर थोडा वेळ होऊन दे. तर बघा आता इथं माझं चाललंय सगळं क्लिनिंग करायचं.
थोड्याच वेळात फौजी पण आले आणि फौजींचं आणि अर्णवचं चाललं होतं, जे आपले बेड वगैरे आहेत ना ते गॅलरीमध्ये उन्हामध्ये ठेवा म्हटलं, कारण त्यांना पण थोडं उन्हाला वगैरे लावायला पाहिजे आणि गॅलरीमध्ये आता भरपूर ऊन येतं, गरमीचे दिवस आहेत. तर चला पटपट आता सगळं आवरते आणि नंतर बोलते. आणि इथं ना आता मी सगळं झाडून घेतलं आणि इथंच ना आपला बेड असतो ना त्याच्या खाली खूप असं काळे काळे डाग पडले होते आणि तिथं पुसायलाच येत नाही. रोज कसं साईड साईडला पुसायला घेतोय मी, पण हा कोपऱ्यातनी वगैरे जास्त पुसता येत नाही. तर आता थोडासा निरमा टाकून मी सगळ्या निरम्याचं पाणी टाकून छान आता त्याला थोडंसं असं निरम्याचं पाणी टाकून ना त्याचे जे काळे डाग आहेत ना ते थोडेसे भिजून देईन. त्याच्यानंतर ब्रशनं ना सगळे साफ करून घ्यायचे आहेत. चला तर आता थोडं पाणी टाकले, आता पटपट थोडं ब्रशनं ना असे घासून घेते, जेणेकरून ते डाग आहेत ना निघून जातील. आणि फौजी मला म्हणतात की असून दे एवढं काय आता, म्हणजे डाग वगैरे दिसतात म्हणून मी म्हटलं नको. जर आता म्हणजे आपण जर रूम खाली करून वगैरे गेलो, जे दुसरे कोई कोण लोक येतील तर ते म्हणणार की किती त्यांनी घाण वगैरे केले सगळं. तर आता आपण क्लीन करूनच जायला पाहिजे. थोड्या दिवसात माहीत नाही आम्हाला इथून जावं पण लागेल किंवा अजून थोड्या दिवस थांबावं लागेल. अजून गोष्टी क्लिअर नाहीत, त्यामुळं मी काय सांगितलं नाही तुम्हाला. पण चला आता आहे टाईम आणि थोडंसं मला तिथं घाणच वाटत होतं, डाग वगैरे पडले होते आणि फरशी व्हाईट असली ना असे डाग दिसले की चांगलं पण वाटत नाही. तर म्हटलं नको क्लीन करूया. आणि आज फौजींना पण थोडं टाईम होतं तर फौजींनी पण हेल्प केली म्हणूनच हे जमलं. माझ्या एकटीच्या नंतर झालंच नसतं, कारण बेड वगैरे उचलायचं काम सोपं नव्हतं. फौजींनी पण ना थोडंफार मला हेल्प केली होती, भरपूर हेल्प केली त्यांनी पण. थोडंफार त्यांनी पण पाणी वगैरे आणून दिलं, भरपूर पाणी लागलं आणि पूर्ण आम्ही सगळं घर ना धुवून घेतलं होतं आज. जिथं जिथं आम्हाला डाग वाटतात ना ते सगळे मी आज ब्रशनं वगैरे घासून घेतले छान. आणि मग घर आपलं असो किंवा भाड्याचं असो, जर आपण त्याला व्यवस्थित प्रकारे ठेवलं, व्यवस्थित प्रकारे साफसफाई केलं तर ते आपलं वाटतं आणि आपल्याला म्हणजे राहायला पण छान वाटतं. तर अशा प्रकारे सगळी क्लिनिंग वगैरे करावी म्हणजे छान होतं. चला तर मग आता बघा मी क्लिनिंग कशी करते आणि नंतर मग बोलते.
आणि आता ना फरशी वगैरे जे डाग होते ना सगळे मी घासून वगैरे काढले. चला म्हटलं आता स्वच्छ पाणी वगैरे जास्त असं टाकून व्यवस्थित फरशी क्लीन करून घेऊया. आणि फौजींनी ना सगळं व्यवस्थित वायफरनं वगैरे पाणी बाहेर नेलं. तोपर्यंत मी पोछा घेऊन सगळी फरशी क्लीन केली. असं दोघांनी मिळून ना पटपट काम आवरलं आणि लवकर आमचे काम होतं ना ते लवकरच झालं. तर चला, आणि फौजींनी हेल्प केल्यामुळं ना आज काम माझं लवकरच आवरलं. त्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केली आणि आता जेवण वगैरे आपलं बनवूनच झालं होतं, तर लगेच सगळं गरम केलं, म्हणजे आमटीच गरम केली, बाकी भात वगैरे तर गरम होता. आणि लगेच आम्ही सर्वांनी जेवायला घेतलं. चला मग तुम्ही पण या सर्वजण जेवायला. आज मस्त राजमा चपाती आणि भात वगैरे सलाद वगैरे आहे आणि दही पण होतं, त्यामुळे या तुम्ही पण सर्वजण जेवायला. आणि चला आता आपण जेवण करूया. आणि त्याच्यानंतर हा ना डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ आहे. संध्याकाळचे मला वाटतं सहा वाजले होते. दिवसभर जेवण वगैरे केलं आणि मस्त आराम केला, कारण आज कामं खूप झाली होती. आणि आता मुलांचं मुलं आजारी होते, त्याच्यानंतर ना मला पण थोडंसं कणकणी सर्दी वगैरे झाली आहे, तर मला पण थकल्यासारखं झालं होतं, कामं पण भरपूर झाली आज, तर मी पण आराम केला. आणि आज संडे होता, तर संडे दिवशी ना फौजींच्या युनिटमध्ये इथं मंदिर आहे, तिथं म्हणजे कार्यक्रम वगैरे असतो. सर्वजण संडे दिवशी तिथं मंदिरात येतात, कारण रोज तर असं कुणाला टाईम भेटत नाही, तर संडे दिवशी सगळे एकत्र येतात. तर फौजी म्हटलं थोडासा प्रसाद वगैरे काहीतरी बनवून दे, तर मी आता इथं शिरा वगैरे छान आता बनवून देत आहे. आता आपला रवा वगैरे छान भाजून घेतला, पाणी आता उकळत ठेवलं आहे, कारण उकळलेल्या पाण्यामध्येच रवा टाकावा लागतो. आणि एका साईडला विलायची वगैरे चिचून घेतली आणि ड्रायफ्रूट वगैरे सगळे कट करून घेतले. छान आता इथं बघा प्रसाद वगैरे बनला आहे. त्याच्यावरती ना मी खोबरे आहे ना ती कट म्हणजे असं कद्दूकस करून छान असं खोबरं वगैरे टाकून मस्त असं सजावट केली होती. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. आजचं संडेचं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.